समान काम समान वेतन तसेच पी एफसाठी बदली कर्मचारी तसेच मानधनावरील कर्मचारी यांनी महापालिकेसमोर जोरदार निदर्शने केली आहेत. आयुक्तांनी कबूल करूनही बदली कर्मचाऱ्यांनी महिन्यात किमान पंधरा दिवस काम मिळत नाही. कायम कर्मचाऱ्याचे वन डे पेमेंट तसेच सुट्ट्यांचा पगार आणि पी एफसाठी वारंवार मागणी करूनही प्रशासन लक्ष देत नसल्याने महासभेवेळी सर्व कर्मचाऱ्यांनी ठिय्या मारून जोरदार घोषणाबाजी केली. मात्र प्रशासन आणि नगरसेवकांनी चर्चेचा कीस पाडत पुढील महासभेत हा विषय घेण्याचा निर्णय घेतला.
कर्मचाऱ्यांना रोज का? बदली कर्मचाऱ्यांना रोज का?
मी आज जो अ, किमान वेतन याच्याबद्दल जो अ, याला प्रश्न दिला होता एक ज खाली की जे महापालिकेचे मानधनावरील बदली कर्मचारी आहेत त्यांना पाच हजार, सात हजार आणि ड्रायव्हरला दहा हजार असं त्यांना मानधन आहे. मात्र आता सध्याची महागाई बघता हे मानधन त्यांना न परवडणार आहे. काम मात्र ते भरपूर करतात, साफसफाईचं काम मात्र अ, तेच चांगल्या कामगार लोक करतात. अशा पद्धतीमध्ये त्यांना किमान वेतन आयोग लागू करावा असं या पद्धतीचा मी एक जण प्रश्न दिला होता. मात्र ते या सभेमध्ये महापौरने अ, प्रशासकीय टिप्पणी येऊन दे असं म्हणून ते सगळे विषय पेंडिंग ठेवलेले आहेत. मात्र पुढच्या काळामध्ये त्यांना किमान वेतन आयोग मिळालाच पाहिजे या ठामपणे आम्ही त्या कामगाराची बाजूने आहे. येत्या दोन तारखेच्या सभेमध्ये महापौरांनी आश्वासन दिले की दोन तारखेच्या सभेमध्ये किमान वेतनचा विषय आणून त्यांना किमान वेतन लागू करूया. जोपर्यंत किमान वेतन लागू करत नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्व कामगाराच्या बाजूने आहे.